Nanded शहरातील श्रीनगर भागात मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीचे दुकान फोडून चोरी केल्याची घटना आज सकाळी समोर आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून घटनास्थळावर पोलिसांनी धाव घेऊन चौकशी सुरू केली आहे. पोलीस त्या भागातील इतर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज चेक करत आहेत. 5 ते 6 लाख रुपयांच्या सोन्या चांदीचा मुद्देमाल चोरून नेल्याची माहिती दुकान मालक नरहरी उतावंत यांनी दिली आहे. या प्रकरणी भाग्यनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सकाळी सकाळी 5 वाजता मला ही घटना कळाली. त्या किरायदारांनी सांगितलं की बाबा, तुमचे दुकान फोडले, फोडल्याच्या बाद लॉक वगैरे तोडलेले आहे आणि श्रीनगर भागामध्ये माझे दुकान आहे, मुंजाजी नागनाथराव सराफी दुकान, मेन रोड आहे, पोलिसांचा पहारा राहतो, सगळं राहतो त्या पेठमध्ये. 12:30 वाजताच्या दरम्यान तिथं चोर आले होते, वट्ट्यावर येऊन बसले. 1 वाजून 15 मिनिटाला मधात घुसला चोर, दुकानातली चोरी करून घेतला. 5 ते 6 लाख रुपयाचा माल चोरीला गेला, सोनं व चांदी. पोलीस अधिकारी तपासणी केली, पोलीस अधिकाऱ्यांनी तपासणी सांगितलं शोध घेतो म्हणून.